नमस्कार, मी दिनकर शिंदे. आपण पाहताय DS news. तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्त्वाचा विषय मी आपल्यासमोर घेऊन आलोय आणि तो म्हणजे असा की एकनाथराव शिंदे आणि अजित पवार यांच्या सोबत गेलेले राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेचे आमदार आणि मंत्री यांच्यापैकी काही जणांना आता पश्चातापाची वेळ आली आहे. ही महत्त्वाची माहिती मी आपल्याला या ठिकाणी देणार आहे. तसं जर पाहिलं तर उद्धव ठाकरे यांनी शिवसेनेमध्ये ज्या आमदारांना उमेदवारी दिली, आमदार म्हणून निवडून आणलं, त्यांना मंत्रीही केलं आणि पक्षामध्ये अत्यंत महत्त्वाचं स्थान दिलं. अगदी त्याच पद्धतीनं शरदचंद्र पवार यांनी सुद्धा अनेकांना विधानसभेची उमेदवारी देऊन आमदार करत त्यांना मंत्रिपद देऊन त्यांनाही सत्तेमध्ये मोठं स्थान दिलं होतं. असे शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांचे विश्वासू असलेले अनेक आमदार जे एकनाथराव शिंदे यांनी बंडखोरी केल्यानंतर शिवसेनेचे आमदार त्यांच्यासोबत गेले आणि अजित पवार यांनी बंडखोरी केल्यानंतर शरद पवार यांचेही आमदार त्यांच्याकडे गेले. तसं जर पाहिलं तर एकनाथराव शिंदे, अजित पवार हे भारतीय जनता पार्टीसोबत जाऊन सत्तेमध्ये 2.5 वर्ष राहिले. आता तर पुन्हा एकदा ते सत्तेमध्ये आलेले, परंतु एकनाथराव शिंदे यांच्यासोबत उद्धव ठाकरे यांना सोडचिठ्ठी देऊन, म्हणजे त्यांच्याशी गद्दारी करून शिवसेनेच्या भाषेमध्ये जे एकनाथराव शिंदे यांच्यासोबत 40 आमदार गेले होते त्यापैकी 7 आमदार हे पराभूत झालेले आहेत. त्यामध्ये शहाजीबापू देशमुख आणि सदा सरवणकर यांचाही नंबर लागतो, परंतु त्यासोबत बच्चू कडू जे की अपक्ष आणि त्यांचा स्वतंत्र पक्ष प्रहार, त्यांचा सुद्धा पराभव झाला आहे. म्हणजे एकनाथराव शिंदे यांच्यासोबत जे गेलेले आमदार होते त्यांना मी पराभूत होऊ देणार नाही, त्यांची जबाबदारी माझी आहे असं एकनाथराव शिंदेंनी सांगितलं होतं. परंतु त्यापैकी 7 आमदार हे पराभूत झाले, त्यापैकी 2 हे अपक्ष आहेत आणि 5 हे एकनाथराव शिंदे यांच्या शिवसेनेचे आहेत. परंतु उर्वरित जे त्यांच्यासोबत मंत्री होते त्यांना त्या ठिकाणी विजयी जरी केलं असलं तरी त्यांना मंत्रिपदी त्या ठिकाणी संधी मिळालेली नाहीये आणि त्यामुळं एकनाथराव शिंदे त्यासोबत महायुतीवर हे मंत्री आणि आमदार आता नाराज झालेले आहेत, यांच्यावर पश्चातापाची वेळ आलेली आहे असंच या ठिकाणी मानावं लागेल. दुसरा भाग, अजित पवार यांच्यासोबत शरद पवारांना सोडून जे आमदार गेले होते त्याच्यापैकी काही मातबर नेते सुद्धा होते ज्यांना शरद पवारांनी आपल्या तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपलं आणि आलेल्या प्रत्येक सत्तेमध्ये महत्त्वाची जबाबदारी देऊन त्यांचा मान सन्मान वाढवला होता. तेच अजितदादा पवार यांच्यासोबत जाऊन महायुतीसोबत सत्तेत बसले होते. आज मात्र त्यांना मंत्रिपद मिळाली नाही, त्यांच्यावर सुद्धा पश्चातापाची वेळ आलेली आहे. एकनाथराव शिंदे आणि अजित पवार या दोघांच्या गटातून ज्यांच्यावर पश्चातापाची वेळ आलेली आहे ते आमदार आणि मंत्री या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये चर्चेला जात आहेत की तुम्ही जी काही गद्दारी केली होती आता त्या गद्दारांसोबतच गद्दारी झालेली आहे आणि त्यामुळे आता तुम्ही तुमच्या कर्माची फळं भोगा असं त्यांचे कार्यकर्ते आणि शिवसेना पवार गट, शरद पवार गट या दोन्ही गटाचे कार्यकर्ते आता उघडपणे सोशल मीडियावर बोलतायत. यामध्ये एकनाथराव शिंदे यांच्यासोबत ताकदीनं गेलेले जे मंत्री होते किंवा आमदार होते, यामध्ये अब्दुल सत्तार यांना मंत्रिपद दिलं गेलं नाहीये. तानाजी सावंत जे की धाराशिवचे आहेत त्यांनाही या ठिकाणी मंत्रिपद दिलं गेलेलं नाहीये. मला हे आपल्याला आवर्जून यासाठी सांगायचं आहे की दीपक केसरकर ज्यांनी एकनाथराव शिंदे यांनी बंड केल्यानंतर त्यांची प्रवक्ता म्हणून भूमिका पार पाडली, अत्यंत व्यवस्थितपणे ते एकनाथराव शिंदे यांची भूमिका समजावून सांगत होते, उद्धव ठाकरे यांचं कसं चुकतंय हे वारंवार ते सांगत होते. तेच दीपक केसरकर शिक्षण मंत्री म्हणून होते, परंतु आता त्यांना मंत्रिपद दिलं गेलेलं नाहीये. म्हणजे दीपक केसरकर असतील, तानाजी सावंत असतील, अब्दुल सत्तार असतील, प्रकाश सुर्वे असतील, यांना मंत्रिपदाची अपेक्षा असताना सुद्धा या मंत्रिमंडळात स्थान मिळालं नाहीये. त्यांना या ठिकाणी पश्चातापाची वेळ आलेली आहे, हे सुद्धा मला आपल्याला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे. त्यांनी उघडपणे आपली नाराजी व्यक्त केली. तानाजी सावंत तर थेट नागपूरहून त्यांनी पुणे गाठलं होतं. अब्दुल सत्तारांची तीच परिस्थिती होती आणि दीपक केसरकर यांनी तर अनेक वेळा बोलून सुद्धा आपली नाराजी त्या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. मित्रांनो, याही पुढे जाऊन अजित पवार यांच्या गटाचे जे दोन मातब्बर नेते आहेत, यामध्ये छगनराव भुजबळ ज्यांची चर्चा संपूर्ण महाराष्ट्रात आता होती, त्यांनी तर आपली नाराजी उघडपणे बोलून दाखवली. माझ्यावर अन्याय झाला म्हणजे संपूर्ण ओबीसी समाजावर अन्याय झाला असं सुद्धा ते या ठिकाणी बोलून दाखवतायत. छगनराव भुजबळ यांना मंत्रिपद मिळणार नाही असं कुणालाही वाटत नव्हतं. इव्हन छगन भुजबळ यांना सुद्धा वाटत नव्हतं की मला मंत्रिमंडळातून टाळल्या जाईल. त्यांना तर असं वाटायचं की मंत्रिपदाच्या यादीमध्ये अजित पवार यांच्यानंतर माझंच नाव असणार आणि महत्वाचे विभाग माझ्याकडे असतील, परंतु महत्वाचे विभाग तर द्या सोडून त्यांना मंत्रिपद सुद्धा त्या ठिकाणी देण्यात आलेलं नाहीये. आणि दुसरे मातब्बर नेते जे आहेत राष्ट्रवादीचे ते दिलीप वळसे पाटील. शरदचंद्र पवार यांच्यासोबत असताना गृहमंत्री आणि अनेक महत्वाच्या पदाची जबाबदारी ही दिलीप वळसे पाटलांवर होती. म्हणजे दिलीप वळसे पाटील आणि छगनराव भुजबळ हे शरद पवारांचे राईट हँड लेफ्ट हँड म्हणून ओळखले जात होते आणि तेच अजित पवारांसोबत या ठिकाणी आले, ज्यांनी शरद पवारांसोबत बंडखोरी केली, गद्दारी केली असं जरी म्हटलं तर आता काय वावगं ठरत नाही, कारण राष्ट्रवादी कार्यकर्ते असं बोलतायत. आणि म्हणून या दोन नेत्यांना आपल्याला मंत्रिमंडळात स्थान मिळेल अशी अपेक्षा असताना सुद्धा अजित पवार यांनी त्या दोघांनाही त्या ठिकाणी टाळलेलं आहे, हे मला आपल्याला आवर्जून सांगायचं आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे नवाब मलिक. नवाब मलिक यांना भारतीय जनता पार्टी सातत्यानं सांगत होती किंवा यांचे दाऊदशी संबंध आहेत किंवा वगैरे वगैरे त्यांच्यावर आरोप करत होते आणि त्यामुळे यांना उमेदवारी देऊ नये, राष्ट्रवादीने सोबत घेऊ नये, आम्ही त्यांच्यासोबत बसणार नाही. परंतु अजित पवारांसोबत त्या ठिकाणी पर्याय नव्हता आणि त्यामुळं नवाब मलिक हे आमचे नेते आहेत असंही सांगितलं, परंतु त्यांची कन्या सना मलिक यांना सुद्धा त्या ठिकाणी उमेदवारी देऊन राष्ट्रवादी काँग्रेसनं निवडून आणलेले आहे. पण नवाब मलिक जे की मातब्बर नेते आहेत ते कधी पराभूत होऊ शकत नाही, त्यांना मात्र या निवडणुकीमध्ये पराभव पाहावा लागलेला आहे. मित्रांनो, ज्या घटनांचा आपण अभ्यास करतोय ते एक गोष्ट लक्षात येते जे अजित पवार आणि एकनाथराव शिंदे यांच्यासोबत सगळे जे नेते गेलेले त्यापैकी ज्यांना आपण टाळू शकत नव्हतो किंवा त्यांना मंत्रिपद देणं गरजेचं होतं आणि दुसरीकडे भारतीय जनता पार्टी त्यांना सत्तेत नको म्हणत होती, अशा नेत्यांना उमेदवारी देऊन त्यांचा पराभव या ठिकाणी करण्यात आला की काय असा सुद्धा प्रश्न उपस्थित होतोय. कारण जे बोलत होते, जे आक्रमक बोलत होते तेच नेते पडले. शहाजी बापू पडले, सदा सरवणकर पडले. या ठिकाणी जर पाहिलं आपण तर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सुद्धा नवाब मलिकांसारखे नेते त्या ठिकाणी पराभूत झालेले आहेत. आणि जे नेते निवडून आले त्यापैकी काही मंत्री असे होते की ते मंत्रिमंडळामध्ये आपलं अस्तित्व टिकून वेगळ्या अस्तित्वानं ते बोलत होते, त्यांना सुद्धा मंत्रिपदातून या ठिकाणी टाळण्यात आलेलं आहे. एकंदरीत उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्यासोबत ज्यांनी गद्दारी केली त्यांना सुद्धा या ठिकाणी अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांनी त्यांची जागा दाखवून दिलेली आहे आणि त्यामुळे आता तुम्ही तुमच्या कर्माची फळं भोगा असं शिवसैनिक आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे कार्यकर्ते या ठिकाणी स्पष्टपणे सोशल मीडियावर बोलून दाखवत आहेत. एकंदरीत जर परिस्थिती पाहिली तर कोणत्याही नेत्यानं आपल्या वरिष्ठ नेत्यांशी एकनिष्ठ राहणं गरजेचं असतं. तेव्हा जेव्हा त्यांनी तुम्हाला बुडापासून उभा केलेलं आहे, म्हणजे मूळ त्यांनी तुम्हाला राजकारणात त्या पद्धतीनं ताकद दिलेली आहे, उभा केलेलं आहे, संधी दिलेली आहे, आज तुम्ही त्यांच्यासोबतच गद्दारी करतायत, त्यांच्यासोबत बंडखोरी करतायत. अशा पद्धतीनं जर तुम्ही दुसरीकडे जात असाल तर दुसरे नेते सुद्धा तुम्हाला त्याच प्रतिमेनं पाहत असतात. जे तुमचे नाही होऊ शकले ते आमचे काय होणार, हा नियम सगळ्यांसाठी लागू असतो. आणि त्यामुळं ठाकरे पवारांसोबत गद्दारी केलेल्या या नेत्यांवर आता पश्चातापाची वेळ आली आहे अशी स्थिती या ठिकाणी दिसते. यापैकी काही नेते वेगळा पक्ष स्थापन करायच्या तयारीत आहेत, काही जण वेगळ्या पक्षात जाण्याच्या तयारीत आहेत, तर काही जण ऐन वेळेला काही संधी मिळते का त्यावेळेस आपण बंडखोरी करू शकतो का याचा सुद्धा अंदाज या ठिकाणी घेत आहेत. वास्तविक पाहता एकनाथराव शिंदे यांनी 2.5 वर्षाचा कालावधी या मंत्र्यांना दिलेला आहे. 2.5 वर्षामध्ये जर काम जर तुमचं खराब झालं तर 2.5 वर्षानंतर दुसऱ्यांना मंत्रिपदी संधी दिली जाईल असं सुद्धा गाजर या ठिकाणी दाखवण्यात आलेलं आहे. हे भाजप सातत्यानं कुणा ना कुणातरी गाजर दाखवत आलेले आहे आणि म्हणून गाजर सरकार असा सुद्धा विरोधकांनी महायुतीवर आरोप केलेला आहे. आता 2.5 वर्षानंतर तुम्हाला आम्ही संधी देऊ, 2.5 वर्षानं मला संधी मिळेल या अपेक्षेनं सुद्धा एकनाथराव शिंदे गटाचे अनेक आमदार मंत्रिपदासाठी इच्छुक आलेले शांत बसलेले, नव्हे त्यांना शांत बसण्याशिवाय पर्यायच नाही असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. विजय शिवतारे यांचा तर अत्यंत अपमान झालेला आहे, कारण एकनाथ शिंदे गटानं त्यांना मंत्रिपद देईल असा अपेक्षा होती, परंतु त्यांना मंत्रिपद तर दिलं नाही. त्यांच्याशी एकनाथराव शिंदे भेटले सुद्धा नाही, त्यांना बोलले सुद्धा नाही, त्यांना अपमानित केलं. हे स्वतः विजय शिवतारे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं. मंत्रिपद मिळालं नाही त्याचं काही वाटत नाही, परंतु एवढा अपमान आमचा झाला, आम्हाला विचारलं सुद्धा गेलं नाही, आमच्याशी चर्चा सुद्धा नाही, आमची भेट सुद्धा घेतली नाही, याचा मला दुःख होतंय असं विजय शिवतारे यांनी सांगितलं होतं. आणि हे छगनराव भुजबळ यांनी सुद्धा सांगितलं की मंत्रिपद मिळालं नाही त्याचं दुःख नाही, परंतु जे अपमान आमचा केलेला आहे, पोरखेळ करण्याचा प्रयत्न केलाय, हे आम्हाला मान्य नाही. एकंदरीत या नेत्यांवर पश्चातापाची वेळ आली असंच म्हणावं लागेल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय की ठाकरे पवारांसोबत गद्दारी करून गेलेले जे नेते आहेत त्यांना मंत्रिपद मिळाले नाही, आज एकनाथराव शिंदे, अजित पवार आणि भारतीय जनता पार्टीकडून त्यांच्यावर पश्चातापाची वेळ या ठिकाणी आणली गेली आहे का?
तुमचं मत तात्काळ द्या, कारण तुमची प्रतिक्रिया संपूर्ण महाराष्ट्रातून असते, ती अत्यंत अभ्यासू असते आणि म्हणून आमच्यासाठी महत्त्वाची असते. मित्रांनो, जाता जाता एक विनंती करेन, DS news या चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर तात्काळ सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आणि माहिती जर आवडली असेल तर जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा आणि DS न्यूजला सहकार्य करा. पुन्हा नवीन विषय, नवीन मुद्दा घेऊन आपल्यासमोर येईल. तोपर्यंत धन्यवाद.